पिंगळाला तुमच्या दारी, त्या तुळजापुरावरुनी पिंगळाला तुमच्या दारी, त्या जेजूर गडावरुनी पिंगळाला तुमच्या दारी. बघा, हिंदू संस्कृतीत लोकपरंपरेत पूर्वी गावगाड्यात 3:30-4 वाजता अर्थात ब्रह्म मुहूर्तावर हा पिंगळा यायचा. हा पिंगळा लोककलावंत यायचा, लोककला प्रकार यायचा. खऱ्या अर्थाने याला पिंगळा नाव का पडलं असेल तर आजही तुम्ही 3:30-4 वाजता खेडेगावात जाऊन बघा, काही विशिष्ट पक्ष्यांचा किलबिलाट अर्थात पिंगळा पक्ष्यांचा किलबिलाट 3:30-4 वाजता झाडावर होतो. या पक्ष्यांचा किलबिलाट करण्याचा वेळ आणि हा लोककलावंत येण्याची वेळ एकच झाली, म्हणून याला पिंगळा असं नाव पडलं. हा पहाटे 3:30-4 वाजता यायचा, अंधारात यायचा आणि दिवस उजाडायच्या आधीच निघून जायचा. त्याची अशी वेशभूषा असायची, हातात डवर असायचं, हातात असा कंदील असायचा. कंदील कशासाठी तर पूर्वी लाईट नव्हती गावागावात, म्हणून अंधाऱ्या रस्त्याला उजेड दिसण्यासाठी कंदील. हातात काठी असायची. काठी कशासाठी तर कुठे सर्प विंचू आले तर त्यांना बाजूला करून तो निघून जायचा. आणि आज खऱ्या अर्थाने गावगाड्यात येणारा हा पिंगळा ग्रंथ महोत्सवात आलेला आहे. आणि हा पिंगळा तुम्हाला काय सांगतोय नीट ऐका. अरे आलिया संसारा उठा वेगे करा शरण जा उदारा पांडुरंगा. आलिया संसारा उठा वेगे करा शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे येथे मनुष्याचे काय आहे बाबांनो. 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो तर त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. मग त्याचं नाव घ्या ना बाबांनो, त्याचं नाव घ्या ना, कारण काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात, हरिनाम ऐकतात. आणि म्हणून आज हा ग्रंथ महोत्सवात पिंगळा काय म्हणतोय नीट ऐका. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका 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 पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काय, मानव देह आला जन्माला संसार केला काय. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा देखा पिंगळा महाद्वारी.
तुम्ही म्हणशान घरदार हे हितच राहत सार, तुम्ही म्हणशान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. श्रीमंत असू द्या, तो मेल्यानंतर त्याचे पोरं असे म्हणते का, नाही नाही आमच्या पप्पाने आमच्यासाठी लई केलं, त्यांना घरातच जाळा. असं होतं का? घरासकट माणसाला जाळल्या जातं का? नाही. मग जाळण्यासाठी आपलं घर कुठं? गावाच्या बाहेर. कुठं? गावाच्या बाहेर. आणि म्हणून काय म्हणावं असं वाटतं या पिंगळ्याला, तुम्ही म्हणशान घरदार हे हितच राहत सार, तुम्ही म्हणशान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हो हो हो, तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, हो माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. बघा, माणूस आयुष्यभर धन दौलत पैसा अडका जमीन जुमला सगळं काही कमावतो. 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी, अरबो खरबो ना पैसे कमवतो. पण समजा एखादा श्रीमंत माणूस गेला, श्रीमंत माणूस गेला, त्याचे पोरं असे म्हणते का, नाही नाही आमच्या पप्पाला पैसा लईच आवडायचा, जरा 2-4 हजार करोड पप्पा बरोबर जाळा बरं, असं होतं का? नाही, नाही होत. अरे आयुष्यभर Land Cruiser, Mercedes, Audi, Fortuner, Innova महागड्या गाड्यात फिरतो, शिट फाटूस तवर फिरतो. पण समजा श्रीमंताचा बाप गेला, पोरं असे म्हणतात का, आ हा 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 आमच्या पप्पाला आहे ना मर्सडीज लईच आवडायची, पप्पा बरोबर मर्सडीज जाळा बरं, असं होतं का? नाही. अरे जन्माला येताना कपड्या विना येतो आणि मृत्यू समयी कपड्या विना जातो. कमरेला करदोरा देखील नसतो आणि कपाळाला जो 1 रुपया लावतात ना तो देखील दुसऱ्या दिवशी राखेत सगळे घरचे मेंबर शोधून काढतात आणि घरी घेऊन जातात. मग बाबा तू इथे येताना काय घेऊन आला होता आणि जाताना काय घेऊन जातोय, असं हा पिंगळा सांगतोय. आणि म्हणून पिंगळा काय म्हणतो, तुम्ही मनुष्यानं पैसा आडका हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यानं पैसा आडका हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 माया तू हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारापायी, या संसारापायी. पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
तुम्ही मनुष्यान सुनान पोर हो, तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारापायी, या संसारापायी. पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
आणि उजाडायच्या आधीच हा पिंगळा गावातून निघून जायचा. पिंगळा कधीच धान्याचं दान घेत नव्हता, पिंगळा कधीच पिठाचं दान घेत नव्हता, पिंगळा कधीच पैशाचं दान घेत नव्हता. पिंगळा कशाचं दान घेतो? तर पिंगळा साडीचं दान घेतो. आणि हाच पिंगळा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात मृतप्राय अवस्थेत झाला होता. पिंगळ्याची परंपरा मी नाही चालू केली, पण हा पिंगळा मृतप्राय अवस्थेत झाला होता. पण हाच पिंगळा 4 वर्षापूर्वी सोनी मराठीच्या जय जय महाराष्ट्र माझा या रियालिटी शो मध्ये मी सादर केला आणि तेव्हापासून हा पिंगळा नव्याने महाराष्ट्राला माहीत झाला. विविध यूट्यूब चॅनलवर हा पिंगळा 30-30 40-40 लाख या माझ्या पिंगळ्याच्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, या सगळ्या ठिकाणी या पिंगळ्याचे लाखोच्या घरात, कोटीच्या घरात रील्स बनलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भूमीवर हा पिंगळा प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेला आहे. ही सगळी आईबापाची कृपा, ही सगळी तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांची कृपा, पांडुरंगाची कृपा आहे. आणि म्हणून जाते समयी हा पिंगळा काय म्हणतो ते नीट ऐका.
तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, हो हो हो, तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. बघा, लंका होती, सोन्याची लंका होती, पण गर्व झाला, गर्व झाला, सोन्याची लंका देखील जळाली. सोन्याची लंका जळाली, रावण मेला. अहो, जग जिंकायला निघालेला सिकंदर, जग जिंकायला निघालेला सिकंदर मरते समय काय म्हटला माहितीये का बाबांनो? मरते समय मेल्यानंतर तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात काढा. कशासाठी काढा? की जगाला दिसू द्या, जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो इथून दोन्ही हाताने खाली चाललाय, तो इथून दोन्ही हाताने खाली चाललाय. अरे रावण मेला, लंका जळाली, सिकंदर मेला, गेला. मग आपल्या मार्बलच्या टाईल्स कुठं घेऊन बसलात? घरी मार्बलच्या टाईल बसवल्या का? मार्बलच्या टाईल बसवल्या, मार्बलच्या टाईल बसवल्या, मार्बलच्या टाईल बसवल्या. मर त्याच्यात एकदाचा. रावण मेला, लंका जळाली, सिकंदर गेला, मेला. मग आपण कोण आहोत? भगवंताने काही दिवसांसाठी हे देहरूपी घर भाडे तत्वावर दिलेलं आहे, ते आपल्याला एक दिवस सोडून जायचं आहे. आणि म्हणून सांगतो हा पिंगळा बाबांनो, सोडून जाण्याच्या आधी ज्याने जन्माला घातलं त्या परमेश्वर पांडुरंगाचं एकदा तरी नाव घ्या, एकदा तरी नाव घ्या. आणि जाते समय हा पिंगळा काय सांगतोय ऐका. तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. घे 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 माया तू, घे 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 माया तू, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका, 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 ऐका. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.